जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी.
तमाम आदिवासी अनुसूचित जमाती बांधव, भगिनी, आई, बाबा यांना विनंती करतो की आपल्या महाराष्ट्र राज्यात तसेच आपल्या भारत देशामध्ये आपल्या अनुसूचित जमातीमध्ये घुसखोरी करण्याचा धनगर आणि बंजारा समाजाने घाट घातला आहे. तर मित्रांनो, आपण ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये आदिवासी म्हणून एकत्र जगत आहोत आणि एकत्र जगत असताना आपल्याला मिळालेलं आरक्षण हे आपल्याला हे पुरेसं आहे नाही आहे. आणि त्याच्यातच बंजारा आणि धनगर समाज जर घुसखोरी करून पाहत असेल तर मग आपली येणारी पिढी ही बर्बाद होण्याच्या मार्गावर दिसत आहे. आणि म्हणून आपण सर्व आदिवासी मिळून सध्या तरी आपण पालघर जिल्ह्यातील सर्व आदिवासी राजकीय पक्ष, संघटना, समाजसेवी संघटना, संस्था ह्या आदिवासी म्हणून एकत्र येत आहोत. आणि आदिवासी म्हणून एकत्र येऊन आपल्याला दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी पालघर येथे महामोर्चा आयोजित करायचा आहे. आणि तो महामोर्चा यशस्वी करण्यासाठी मी आपणास आवाहन करेन की मी दिनांक 6 पासून प्रचाराला लागलेलो आहोत. आपणही यथाशक्ती प्रचार करावा आणि हजारोच्या नव्हे लाखोच्या संख्येने आपला आदिवासी बांधव एकवटला पाहिजे, जेणेकरून कुठल्याही जमातीने, कुठल्याही जातीने आपल्या आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्नही करू नये, असा भूतो ना भविष्य असा मोर्चा आपण काढला पाहिजे. आपण आदिवासी काय आहोत हे शासनाला, ह्या समाजाला, ह्या बंजारांना, ह्या धनगरांना दाखवून देऊ. आणि असा मोर्चा निघाला पाहिजे की धनगर आणि बंजारा लोकांनी स्वप्नातही विचार करू नये की आम्हाला आदिवासीमधून आरक्षण मिळालं पाहिजे किंवा द्या, असा कुठलाही त्यांच्या मनात विचार येऊ नये. ह्यासाठी आपल्याला भव्य महामोर्चा असा आयोजित करायचा आहे. आम्ही मोर्चाला जाणार आहोत, आम्ही प्रचाराला आहोत, आपणही मोर्चाला या आणि आपल्या मागण्या आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी किंवा ह्या घुसखोरी करणाऱ्या समाजासाठी दूर लोटण्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य असावं. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवतो. जय जोहार, जय आदिवासी.